आज या शहरामध्ये निवडणूक लागलेली असताना मशाल कुठंच दिसत नाही मशालीला प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवार मिळाला मिळाला दुसरा उमेदवार मागणी केली फेटाळलेला उमेदवारीला मशाली काही वादामध्ये तर या ठिकाणी त्यांना गेटके उमेदवार उभा करावा लागेल म्हणून मशाल स्पर्धेमध्ये नाही आमची लढाई जी आहे ते भाजप बरोबर आहे आणि अंधरकाराच्या विरोधामध्ये आमची लढाई आहे या अंधरकरांनी माझी आमदारांनी या मोहोळ शहराला वेगवेगळ्या विषयापासून वंचित जनतेला दाखवतात एक आम्ही याचा विरोध काय म्हणून का सांगतात आणि त्याच्याबरोबर त्यांची दोस्ती असते अशा पद्धतीने या मोहोळ शहरातल्या जनतेची दिशाभूल गेल्या तीस वर्षापासून या मोहोळ शहरामध्ये आमच्या विरोधकांनी खऱ्या अर्थाने केलेले आहे आणि आज न्यायालयाने निकाल दिला त्यांचा अपील फेटाळून लागलं दोनदा ते तोंडावर पडली आणि महोळ शहरातली जनता तीन तारखेला त्यांना तोंडावर या ठिकाणी तिसऱ्यांदा पाडल आणि हॅट्रिक कर कारण आज या शहरामध्ये निवडणूक लागलेली असताना मशार कुठंच दिसत नाही मशालीला प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवार मिळाला नाही दुसरा जे उमेदवार मिळाला ते तुतारीकडे मागणी केली होती तुतारीनं फेटाळलेला उमेदवारीला मशालीने उमेदवारी दिली काही वार्डामध्ये तर या ठिकाणी त्यांना गेटकेन उमेदवार पूर्ण उभा करावा लागला म्हणून मशाल स्पर्धेमध्ये नाही आमची लढाई जी आहे ते भाजप बरोबर आहे आणि अंधरकाराच्या विरोधामध्ये आमची लढाई आहे या अनगरकरांनी माझ्या आमदारांनी या मोहोळ शहराला वेगवेगळ्या वेग विषयापासून वंचित ठेवलेला मी नेहमी सांगतोय एस टी स्टँडचा मुद्दा असेल बस डिपोचा मुद्दा असेल उपजिल्हा रुग्णालयाचा मुद्दा असेल क्रीडा संकुलनाचा मुद्दा असेल पाणी पुरवठ्याचा मुद्दा असेल रस्त्याचा मुद्दा असेल वेगवेगळ्या वेग संकुलनाचा मुद्दा असेल या सगळ्याला वंचित ठेवण्याचं काम माझे आमदार अनगरकरांनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं लढाई आहे ज्यांना ज्यांना भाजपला हरवायचा आहे त्यांनी आपलं मत मशालीला न टाकता इतर पक्षाला कुठल्या न टाकता फक्त धनुष्यबाणाला टाकलं तर भाजपचा धुरा या शहरामध्ये येत्या तीन तारखेला होणार आहे आणि तशा पद्धतीने या शहरातल्या जनतेने आता विचार पक्का केलेला आहे की आता धनुष्यबाणाला या ठिकाणी मतदान करण्याचा विचार पक्का केलेला आहे आणि हा पक्का विचार येत्या तीन तारखेला निकालातून दिसल असं मला या ठिकाणी आवर्जून सांगण्याचं आहे धन्यवाद जन काँग्रेस हे भाजपला किंवा राज्याला साधली आहे का अशी चर्चा काय सांगतो वस्तुस्थिती आहे तुम्ही पहा काँग्रेसनं कुठल्या विभागामध्ये मतदान या ठिकाणी उमेदवार उभा केलेले आहे फक्त त्यांना सहा उमेदवार मिळालेले आहेत ते जिथून धनुष्यबाणाचा प्रभाव आहे त्या धनुष्यबाणांच्या प्रभावामध्ये जिथून आमची सुरुवात झाली प्रभाग क्रमांक तीन असेल चार असेल हिथं फक्त त्यांनी उमेदवार उभा केले तुम्हाला दुसरीकडे उमेदवार उभा करता आले नाहीत का का मिळाले नाहीत त्याची खुलासा नेखित तुम्ही या ठिकाणी दिला पाहिजे या ठिकाणी मोहती पाटलांच्या माध्यमातून मी सांगितलेला तुचारीचा सा उमेदवार या ठिकाणी उभा केला गेला त्यांना उमेदवारच मिळाले नाहीत फक्त नगराध्यक्षाचा ना उमेदवार उभा करून त्यांनी मतं खाण्याचा प्रयत्न आहे पण जनता दुधकुळी नाही जनता हुशार आहे जनतेनं आता पक्का निर्धार केलेला आहे की आपल्याला भाजपला हरवायचं असेल या अंगरकराला हरवायचं असेल तर आपण धनुष्यबाणाच्या पाठीशी केलं पाहिजे अशा प्रकारचा निर्धार पक्का जनतेने केलेला आहे येत्या तीन तारखेला आपल्याला निकाल तुमचा नगराध्यक्ष आला तर तुम्ही पहिलं तुमचं जनते सेवा काय असणार अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित या शहराच्या आहेत महोळ शहराला चोवीस तास पाणी पुरवठा देणार महोळ या मुख्य रस्त्याला प्रश्न असं वेगवेगळे रस्ते म्हण शहरातले आहेत ते प्रश्न मिटवणार हातदवड भागातला स्वच्छतेचा प्रश्न आहे डेरी ड्रेनेजचा प्रश्न आहे म्हळ शहरातला पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे नगरपालिकेची नवीन इमारत या ठिकाणी करणार आहे व्यापाऱ्यांना गाळं आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संपूर्ण करणार आहे असे अनेक विजन आमच्यापाशी आहेत नागनाथ महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं जे यात्रा भरती तिथं आम्ही जे करुडो आहे तिथं मोठी शंकराची मूर्ती हाईट सगळ्यात जादा हाईट असते मूर्ती आम्ही त्या ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत असे अनेक आमचे विजन आहेत एस टी या ठिकाणी जोडणार माध्यमातून या शहराचा चेहरा महारा बदलण्याची भूमिका आम्ही करणार आहे कारण आत्ता आत्तापत्रो या ठिकाणी या शहराची आडवणूकच करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या ठिकाणी स्वराज शहराचे प्रश्न सोडवणूक करण्यासाठी या ठिकाणी कुमारी सिद्धिवस्त्रे व त्यांच्या सर्व धनुष्यबानाच्या उमेदवाराला निवडून दिल्यानंतर एकनाथबाई शिंदे यांनी एकना तीन हजार कोटीचा आराखडा या शहराचा मंजूर केला उमेश दादा पाटील यांच्या माध्यमातून अजित दादा या ठिकाणी निधी देणार आहेत आमदार राजाभाऊ खरे हे आमच्यासोबत आहे त्यामुळं जर आपल्याला या मळ शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करायचं असेल तर सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षाला खऱ्या अर्थानं निवडून दिलं पाहिजे आमदार देखील आपल्या विचाराचा आहे त्यामुळं महोळ मुल शहरातल्या जनतेला मी आव्हान करतो की आपल्या शहराचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपण धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर येत्या दोन तारखेला बटन दाबून धनुष्यबाणाच्या उमेदवाराला विजय करावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो